शुक्रवारी संध्याकाळी मंगेशी जंक्शनवर बसनं दुधाच्या टेम्पोला जोरदार धडक दिल्यानं 10 जण जखमी झाले. टेम्पो चालकासह जखमींना स्थानिकांनी तत्काळ मदत करत प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. अपघातानंतर परिसरातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी पंचनामा करत पुढील तपास सुरू ठेवलाय.
चड सगल्यांक पॅसेंजरांक लागूंक ना, फक्त एक 8 ते 9 पॅसेंजरांक लागला. तितूले बारीक बारीक मातशे मातशे आसले न्हू, तांकां हांगा व्हेला मडकय हेल्थाक.
मडकय येयला, पूण तेंच्या सगळ्यांची नांवां हे ते?
ना, तांकां एम्बुलन्साक मातशें ताबडतोब.
ताबडतोब.
नांवां बी तशें काय घेवपाक.
So at the stage mistake कोणाची दिसता तुका? ही गाडी एक्सिडेंट पळयली जाल्यार म्हणटा.
अशी गाडी पळयली जाल्यार तशें बस आहा पळय, क्रॉस करता रस्तो. टेम्पो स्ट्रेट येता, बस करान ताका रावा जाय. एक तेच मेन दिसता.
म्हळ्यार बसवालो?
स्पॉट जर पळयलो जाल्यार कशें आहा, टेम्पो येता पळय, तो स्ट्रेट रोडाक येता. बस आहा तो क्रॉस करून दिता. बसकारान ताका रावो जाय, टेम्पोकारान. तो गेलो उपरांत तेणे आपूण क्रॉस करून वचूंक जाय.
ओके, म्हळ्यार खंय तरी चुकामक जाल्ल्या कारणान.
खंय तरी जालें आनी पळय, ब्रेक मागना, काय ना, काय ना. दोगांच्या गाडयेचो ब्रेक माग काय ना, काय ना, दोगांनी.
Direct dash.
Direct dash जाला, डायरेक्ट इम्पॅक्ट जाला, डायरेक्ट इम्पॅक्ट.
डायरेक्ट इम्पॅक्ट जाला. हो, टेम्पोचो ड्रायव्हर ओके आहा, बरो आहा?
ना, तेका मातशें हातीक लागला टेम्पोच्या ड्रायव्हराक आनी पांयांक लागला.
ओके.